आणि यानंतर mumbai मध्ये येऊया. गणपती बाप्पाचा आवडता नैवेद्य कुठला तर modak. आणि mumbai तल्या कामदार स्वीट्सच्या या दुकानानं जवळपास 14 प्रकारचे modak विक्रीसाठी ठेवलेले आहेत, ज्यामध्ये सोन्याचा आणि चांदीचा वरख असलेला modak, उकडीचा modak, पेढ्याचा modak असे विविध मोदकांचे प्रकार या दुकानात पाहायला मिळतात. ही मिठाई खरेदी करण्यासाठी सध्या गर्दी उसळतीये.
आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन होतंय आणि गणपती बाप्पाचा आवडता नैवेद्य म्हणजे हे modak. सध्या मी girgaon च्या kamdar sweets इथे आहे आणि या कामदार sweets मध्ये अशा प्रकारचे 13 ते 14 modak आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि याच मिठाई खरेदीसाठी मोठी गर्दी आपल्याला या दुकानांमध्ये पाहायला मिळते. प्रत्येकाला गणपती बाप्पाचं आगमन होतंय तेव्हा मिठाई घ्यायची आहे, गणपती बाप्पाला मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यामुळे हे 13-14 प्रकारचे जे modak आहेत ते कोणकोणत्या प्रकारचे आहेत हे आपण जाणून घेणार आहोत.
माझ्याकडे लई प्रकारचे modak आहेत. माव्यामध्ये माझ्याकडे 2-3 प्रकार आहेत. ह्याच्यात जर तुम्ही बघितला तर बघा, हे व्हाईट मावाचा modak आहे.
हा किती एक किलो?
हे 1 किलोची साईज आहे. याच्यामध्ये माझ्याकडे भरपूर साईज आहे. बघा तुम्ही, पाव किलो आहे, 125 ग्राम आहे, 1 किलोचे आहे, 11 मोदकची ट्रे, 21 मोदकची ट्रे, सगळेच प्रकारचे modak आहे माझ्याकडे.
मला आता याच्यातले modak सांगा.
आता तुम्ही जर हे बघितला तर ह्याच्यामध्ये ते पांढराला सोडून माझ्याकडे केसर बदाम हे पण मावाचा modak आहे, gulab modak हे पण याच्यामध्ये गुलकंदचा फिलिंग आहे, चॉकलेट बाउंटीमध्ये आत खोबरा असते. बाकी सगळेच ड्रायफ्रूटचे वेगवेगळे प्रकारचे modak आहेत. केसर काजू, क्रॅनबेरी, sugarfree modak आहे, लोटस बिस्कॉफ आता लई यंग जनरेशनला आवडते, ते फ्युजन याला बोलते, बटरस्कॉच modak आहे, ओरिओ modak आहे.
ओरिओ modak पण.
हो, सगळे लहान मुलांना मोठ्यांना सगळ्यांनाच आवडताना आहे.
या मोदकाचं जरा वैशिष्ट्य सांगा. सोन्याचा वरख त्याला
हे this is the premium modak. हे प्युअर सोन्याचा वरख लावला याच्यामध्ये. लोक देवाच्या हातामध्ये ठेवायला हे नेमकं घेऊन जाते माझ्याकडनं आणि नंतर याला खायचा पण तेवढाच स्वाद आहे. ते काजूचा modak आहे म्हणून हे.
बरं, आणि हा चांदीचा.
आणि हे चांदीचा modak, हे आमची डेकोरेशन आहे, ते आमची स्पेशालिटी आहे हे. आणि याच्यामध्ये भरपूर साईज आहे माझ्याकडे, 125 ग्राम, पाव किलो, 1 किलो.
सगळ्यांच्या आवडीचे ukadiche modak पण आहेत.
ट्रेडिशनली जसं घरी बनवते तसंच माझ्याकडे पण घरी बनवूनच आणलेले आहेत, तसे आहे modak. आज गुळ आणि खोबराचा फिलिंग आहे.
मला फक्त म्हणजे लोकांना पण प्रेक्षकांना पण उत्सुकता असेल, याचा रेट काय
नाही, मांग नाही आहे, हे फक्त 150 रुपयाला एक पीस आहे.
आणि किलो?
किलो 6000 रुपयाला किलो आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे 56 वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाई, याला 56 भोग.
हे 56 भोग देवाचा आवडीची वस्तू आहे. लोक माझ्याकडे भरपूर ऑर्डर, माझ्याकडे कमीत कमी असे 30 सेट आहेत, सगळेच बुक आहेत.
कॅमेरा.